नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री योजना दूत योजने संदर्भातील महत्त्वाचा अपडेट आलेला आहे आणि नेमकं ते अपडेट काय आहे ते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला या योजनेसंदर्भातील महत्त्वाचा अपडेट कळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती महत्त्वाचा अपडेट. तर बघा, या ठिकाणी नागपूर शासनाच्या विविध योजनांची सर्वसामान्य नागरिकांना माहिती देण्यासाठी मुख्यमंत्री योजना दूत उपक्रम सुरू करण्यात आला. राज्यात एकूण पन्नास हजार योजना दूत नेमण्यात येणार असून आज रविवार दुपारी एक वाजेपर्यंत राज्यात पंचवीस हजार तर नागपूर विभागामध्ये एक हजार सातशे एकोणीस उमेदवारांनी नोंदणी केली आहे. सात सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून या उपक्रमासाठी ची नोंदणी सुरू झाली असून येत्या तेरा सप्टेंबर पर्यंत महा yojana doot dot O R G या संकेतस्थळावर नोंदणी करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. महाराष्ट्र शासनाच्या अनेक लोक लोकोपयोगी योजना आहे, त्यांची माहिती जनतेपर्यंत पोहोचत नसल्याने अनेक गरजू त्यापासून वंचित राहतात. त्यांना या योजनेची माहिती देणे, त्यांना लाभ करून देण्यासाठी ही मुख्यमंत्री योजना दूत योजना राबवण्यात येत आहे. तर मित्रांनो बघा, आजचं अपडेट महत्वाचं आहे की मुख्यमंत्री योजना दूत या उपक्रमासाठी पन्नास हजार जागा असून त्यापैकी आज एक वाजेपर्यंत पंचवीस हजार कॅन्डिडेटनी या योजनेसाठी अप्लाय केलेला आहे. त्यानंतर एकट्या नागपूर विभागामध्ये एक हजार सातशे एकोणीस उमेदवारांनी या योजनेसाठी नाव नोंदणी केलेली आहे. आणि या योजनेची जी काही ऑनलाईन फॉर्म भरण्याची जी तारीख आहे तर ती तेरा सप्टेंबर आहे. त्यासाठी महा yojana doot dot O R G या वेबसाईटवर जायचं आहे आणि त्या ठिकाणी आपली नाव नोंदणी करायची आहे. आणि या योजनेअंतर्गत योजना दूतांना शासनाच्या ज्या काही विविध योजना आहेत तर त्याची माहिती सर्वसामान्यांना द्यायची आहे, एवढंच काम असणार आहे त्यांचं. त्यानंतर पुढे बघूया आपण. बघा, महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क महासंचालनालयामार्फत मुख्यमंत्री योजना दूत उपक्रमाची अंमलबजावणी करण्यात येत आहे. प्रत्येक ग्रामपंचायत पातळीवर एक तर शहरी भागात प्रत्येक पाच हजार लोकसंख्येमागे एक अशा पद्धतीने राज्यात एकूण पन्नास हजार योजना दूताची सहा महिन्यासाठी निवड केली जाणार आहे. या योजना दूतांना दरमहा दहा हजार रुपये मानधन दिले जाणार आहे. हे योजना दूत शासनाच्या लोककल्याणकारी योजनाबाबत नागरिकांना माहिती देतील. तर बघा मित्रांनो, या योजनेअंतर्गत जे योजना दूत निवडले जातील त्यांना महासंचालनालयासोबत काम करायचे आहे आणि यासाठी प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक yojana doot, तर शहरी भागामध्ये पाच हजार लोकसंख्येमध्ये मागे एक yojana doot, अशा पद्धतीने एकूण पन्नास हजार योजना दूतांची सहा महिन्यासाठी निवड केली जाणार आहे आणि दरमहा पन्नास आणि या योजना दूतांना दरमहा दहा हजार रुपयाचं मानधन देखील दिलं जाणार आहे. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो आपण आता नागपूर विभागातील सहा जिल्ह्यामध्ये एकूण पाच हजार तीनशे एकोणसत्तर yojana doot नेमण्यात येणार असून विभागात आठ सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजेपर्यंत एक हजार सातशे एकोणीस उमेदवारांची नोंदणी झाली आहे. नागपूर जिल्ह्यात चारशे सतरा, भंडारा जिल्ह्यात तीनशे अठ्ठावीस, चंद्रपूर जिल्ह्यात तीनशे नव्वद, गडचिरोली जिल्ह्यात एकशे त्र्याऐंशी, गोंदिया जिल्ह्यात एकशे पंचावन्न आणि वर्धा जिल्ह्यात दोनशे शेहेचाळीस उमेदवारांनी या योजनेसाठी नोंदणी केलेली आहे. त्यानंतर मित्रांनो निकष काय असणार आहे या योजनेसाठी एकदा लक्ष द्या. या ठिकाणी या योजनेत सहभागी होण्यासाठी उमेदवार हा अठरा ते पस्तीस वयोगटातील असावा. त्यानंतर त्याचे पदवीपर्यंतचे शिक्षण पूर्ण असावे. त्यानंतर त्याच्याकडे डोमेसियल सर्टिफिकेट असावं. त्यानंतर त्याला संगणकाचे ज्ञान असावे आणि एक मोबाईल फोन किंवा स्मार्टफोन असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर आधार संलग्न बँक खाते आवश्यक आहे, तरच अशा कॅन्डिडेटची निवड होऊ शकणार आहे. त्यानंतर शेवटचं बघूया आपण की कागदपत्रे कोणते लागणार आहे या योजनेसाठी. तर मित्रांनो या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ऑफलाईन अर्ज जरी केलेला असेल तरी पण आपल्याला सांगण्यात येत आहे की आपण ऑनलाईन अर्ज करा, त्यानंतर त्याची प्रिंट काढा, त्याला आधार कार्ड जोडायचं आहे, त्यानंतर पदवीच्या मार्कशीट जोडायची आहे, त्यानंतर डोमेसियल सर्टिफिकेट जोडायचं आहे. त्याचबरोबर उमेदवाराकडे आधार जोडणी असलेल्या बँक खात्याचा पुरावा तो सुद्धा यासोबत जोडायचा आहे. त्यानंतर पासपोर्ट आकाराचा फोटो जोडायचा आहे आणि एक हमीपत्र या ठिकाणी जोडायचं आहे. एवढे सगळे कागदपत्र यासाठी लागणार आहे. आणि तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत इच्छुक उमेदवारांना W W W dot Mahayojanadoot dot O R G या संकेतस्थळावर नोंदणी करता येणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे कागदपत्रे काय लागतात, अटी व निकष काय असणार आहे आणि आतापर्यंत किती फॉर्म भरलेले आहे तर याची सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आणि yojana doot या योजनेसाठी जे काही नवीन अपडेट येणार आहे तर ते सगळ्यात प्रथम आपल्याच चॅनलवर दिला जाणार आहे. त्यामुळे अजूनपर्यंत आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.